मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला शासनाचा ब्रेक, निधीची चणचण असल्याने अयोध्या पुरी यात्रांना स्थगिती. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना विविध तीर्थस्थळांना भेटी देण्यासाठी अर्थसहाय्य करणारी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राज्य सरकारने स्थगित ठेवण्याचे ठरवलंय. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर जाहीर केलेल्या विविध कल्याणकारी योजनांमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण आला असल्याने निधीअभावी ही ज्येष्ठांसाठीची योजना स्थगित करण्याची वेळ राज्य सरकारवर आल्याची चर्चा आहे. गेल्या वर्षी जुलै ते ऑक्टोबर या कालावधीत तीर्थदर्शन योजना अंतर्गत सहा हजार चारशे चोवीस ज्येष्ठ नागरिकांनी अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या नऊ यात्रांमध्ये सहभाग घेतला. पण निवडणुकीनंतर केवळ एकच यात्रा पार पडली. त्यामध्ये नागपूरच्या आठशे लाभार्थ्यांचा समावेश होता. दरम्यान शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा या योजनाही बंद करण्याचा विचार शासकीय पातळीवर सुरू आहे. या योजनांवर आतापर्यंत चालू आर्थिक वर्षात एक हजार तीनशे कोटी रुपये खर्च केले आहेत. सरकार या योजना पूर्णपणे बंद करेल की त्यामध्ये काही बदल करून त्या सुरू ठेवणार, याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. या योजनेतील ज्येष्ठ नागरिकांसाठी केवळ अयोध्येच्या तेरा यात्रा बाकी आहेत. मात्र त्यासाठी लागणारा पंचवीस कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने न दिल्याने या सर्व तेरा यात्रा स्थगित करण्यात आल्या असून ज्येष्ठ नागरिक श्रीरामाच्या शासन प्रायोजित दर्शनापासून जगन्नाथपुरीची एक यात्रा देखील निधीअभावी स्थगित करण्यात आली आहे.